नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींचा जप केला पण मनासारखं फळ मिळत नाही, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थांच्या जपाचे असे अकरा गुप्त नियम जे फार कमी लोकांना माहीत आहेत. हे नियम पाळले तर स्वामींचा कृपाशीर्वाद अगदी दुप्पट वेगाने मिळतो. संकट शांत होतात आणि मनात अनोखी स्थिरता येते. कोणते आहेत ते नियम? चला तर मग पाहूयात. एक, जपाच्या आधी मनाची स्वच्छता. फक्त आंघोळ नाही, मनातील राग, मत्सर, चिडचिड हे सगळे काढून टाका. एक मिनिट डोळे मिटून खाली सोडा. स्वामी म्हणतात, जप शुद्ध मनाने केला तर एक मणी म्हणजे शंभरी मणी समान असतात. दोन, जपाचे पहिली एकवीस सेकंद गुरुला अर्पण करा. जप सुरू करण्यापूर्वी मनात बोला, स्वामी हा जप तुमच्या चरणी. यामुळे संपूर्ण जपाला दिव्य शक्ती लागते. नंबर तीन, जप करताना बसण्याची दिशा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसणे उत्तम. ही दिशा मानसिक शक्ती वाढवते आणि जपाचे स्पंदन वाढवते. चार, जपाच्या वेळी घाई नको. जपाचा वेग आत्म्यासारखा असावा, शांत, स्थिर आणि हळू. धावपळीत केलेला जप फळ देत नाही. पाच, जपाच्या माळेला जमिनीला स्पर्श नको. माळेला थोडं उचलून धरा. जमिनीच्या नकारात्मक स्पंदनामुळे जपाची ऊर्जा कमी होते. सहा, जपाचा आवाज मध्यम, खूप मोठ्याने नाही, खूप हळू नाही. जप असा करा की स्वतःला शांतपणे ऐकू येईल. हा आवाज आत्म्यापर्यंत पोहोचतो. सात, महाराजांच्या जपाच्या वेळी स्वतःकडे पाहू नका. जप करताना मोबाईल, आरसा, भिंतीवरील फोटो काहीही बघू नका. एकटक स्वामींच्या प्रतिमेकडे किंवा डोळे मिटून त्यांचे नामस्मरण करा. आठ, महाराजांचा जप करताना तक्रार न करू नका. काय होत नाही, का होत नाही ही भावना जपाची शक्ती तोडते. जप श्रद्धेने करा, मागे परिणाम आपोआप येतात. नऊ, रोज एकच वेळ जप करण्याची ठेवा. महाराजांचा न जप नियमित वेळेला केल्याने मनाला संकेत मिळतो. यामुळे जपाचं कंपन स्थिर होतं आणि आपल्याला लवकरात लवकर फळ मिळतं. दहा, जप संपल्यावर स्वामींना एक मिनिट धन्यवाद द्या.
जप संपला की स्वामींना मनोमन म्हणा, कृपा ठेवा स्वामी माझ्यावर. ही कृतज्ञता जपाला पूर्णत्व देते. अकरा. जपासाठी एक छोटी नैवेद्याची वस्तू ठेवा. जप करताना जवळ एक साधी वस्तू ठेवा. एक लवंग, तुळशी पान किंवा साधी कापसाची वात. ही वस्तू स्वामींच्या ऊर्जेला उत्कृष्ट करते. नंतर ती वस्तू देव्हाऱ्यात ठेवा. ही पद्धत खूप प्रभावी आहे. हे अकरा नियम पाळले तर स्वामींच्या जपाची शक्ती किती पटीने वाढते हे तुम्हालाच जाणवायलाच लागेल. आतला तणाव स्वतःहून मिटेल, संकट दूर जातील आणि स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी उभे राहतील. फक्त श्रद्धा ठेवा. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशक्य ही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे वचन आहे. त्यामुळे जप करताना ही सगळे वचने पाळून जप करा, तुम्हाला फळ नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.